अंबरनाथमध्ये माजी नगरसेवकाच्या ऑफिसवर अज्ञात हल्लेखोरांनी तलवारीने हल्ला चढवल्याची घटना शनिवारी रात्री घडली होती. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी रविवारी रात्री तीन हल्लेखोरांना बेड्या ठोकल्या आहेत, तर उर्वरित हल्लेखोरांच्या मागावर चार पथकं रवाना करण्यात आली आहे. शनिवारी रात्री तोंडाला रुमाल बांधून आलेल्या दहा ते बारा हल्लेखोरांनी तलवारीने हल्ला चढवला होता. या प्रकरणी शिवाजी पोलिसांनी हत्येचा प्रयत्न आणि शस्त्र अधिनियमांवर गुन्हा दाखल केला आहे. या हल्लेखोरांच्या शोधासाठी पोलिसांनी चार पथकं रवाना केली असून आतापर्यंत तीन आरोपींना बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. हे सर्व हल्लेखोर अंबरनाथचेच असून त्यांच्या इतर साथीदारांच्या पोलीस मागावर आहेत.
या प्रकरणामध्ये अंबरनाथ पूर्व तपास पथकाने तीन संशयितांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यामध्ये या घटनेचं काय कारण आहे आणि यामध्ये आणखी इतर कुणाचा सहभाग आहे या अनुषंगाने सध्या तपास सुरू आहे. ताब्यात घेतलेले जे आहेत त्याविषयी एवढं सांगता येईल की तीनपैकी एका आरोपीवरती दोन गुन्हे दाखल आहेत आणि इतर जे दोन आहेत ते त्यांनी या गुन्ह्यामध्ये त्यांचा सहभाग आहे. सध्या तीन तपास पथके आमची यामध्ये तैनात आहेत आणि शिवाय गुन्हे शाखेची टीम पण पॅरलल काम करत आहे.